दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता लवकरच स्वामींची पुण्यतिथी येणार आहे. पुण्यतिथीनिमित्त आपल्याला स्वामींची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आपल्या दत्तगुरूंची आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर सप्ताह काळामध्ये केलेल्या सेवेचं फळ अधिक पटीने आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे जी काय होईल ती सेवा करायची. असं नाही की गुरुचरित्राचं पारायणच करावं का, तुम्हाला पारायण होत नाही तुम्ही तर प्रहरची सेवा करू शकता. ती नाही झाली तर तुम्ही तिथे केंद्रामध्ये जाऊन रांगोळ्याची सेवा करू शकता, म्हणजे रांगोळ्या तिथं काढू शकता. ती नाही झाली तर चप्पल स्टँड सांभाळण्याची सेवा करू शकता, कारण चप्पल स्टँड ही सगळ्यात मोठी सेवा मानली जाते. कारण कदाचित स्वामी तिथे आले, ज्या स्वामींच्या पादुकात स्वामींनी ते सोडल्या आणि आपण त्या उचलून स्टँडवर ठेवल्या, बघा किती मोठं पुण्याचं काम आहे हे. त्याच्यामुळे ते सुद्धा तुम्ही करू शकता. ते पण नाही तुमच्याकडून झालं तर तुम्ही तिथे झाडून घेऊ शकता, केंद्राची साफसफाई तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर आता बघा सप्ताह काळामध्ये केंद्रामध्ये काय होतं की खूप जास्त गर्दी राहते, तर तुम्ही जे सेवेकरी येतात त्यांना व्यवस्थित रांगेत दर्शनाला उभा कसं करायचं, म्हणजे जास्त तिथे गर्दी होणार नाही, असं हे नियोजन तुम्ही तिथे करू शकता. कोणतीही सेवा तुम्ही तिथे करू शकता. आता जे सेवेकरी पारायला बसले आहात त्यांना कोण आलं कोण नाही आलं किंवा त्यांना काय हवं आहे काय नको आहे हे सगळं तुम्ही त्याचं पण नियोजन तुम्ही करू शकता. असं नाही बघा, हे म्हणजे माळ घेऊन बसल्यापेक्षा, ग्रंथ घेऊन बसल्यापेक्षा ही सेवा खूप जास्त लाखोपटीची ही सेवा आहे. तुम्ही कोणतीही सेवा तिथे करू शकता, कारण ह्या ग्रंथ घेऊन बसल्यापेक्षा ही सेवा खूप लाखोपटीची, लाखो मोलाची सेवा आहे. त्याच्यामुळे ही सेवा पण तुम्ही करू शकता. तर बघा, कारण निस्वार्थ सेवा असते आपली ही, आणि इतक्या गर्दीमध्ये स्वामी कोणत्या रूपाने आपल्याला दर्शन देतील हे आपल्याला माहिती नसतं. सेवा खूप जास्त मौल्यवान असतात, त्याच्यामुळे ह्या सेवा पण तुम्ही केंद्रात करू शकता. जवळपास केंद्र असेल तर तुम्ही तिथे तुमचं योगदान देऊ शकता. स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त बघा, स्वामी गेले नाही, स्वामी अजून पण आहेत. आपल्याला माहिती की दत्त महाराजांच्या निर्गुण पादुका गाणगापूरमध्ये आहेत, कारण ते जाते वेळेस त्यांनी त्यांच्या निर्गुण पादुका तिथे ठेवलेल्या आहेत सेवेका आपल्या भक्तांसाठी. त्याच्यामुळं आपण तिथे दर्शनाला गेलो तर आपल्या जी काही होईल ती इच्छा आपली, म्हणजे मनोवांची इच्छा आपली तिथे जाऊन पूर्ण होते, आपण तिथं गुरुचरित्राचं पारायण केलं तर. तर बघा, आपल्याला स्वामींनी सांगितलं आहे की मैं गया नहीं जिंदा हूँ, म्हणजे आपल्याला याची वारंवार आपल्याला याची प्रचिती येत राहते आणि स्वामी त्याची प्रचिती पण आपल्याला देतात. आपण मनोभावे स्वामींची सेवा केली, कोणतंही काम जर केलं तर निस्वार्थ स्वामींची सेवा करायची. स्वामींच्या कार्यामध्ये आपण आपले श्रमदान करायचे, जे काय होईल ते आपण करायचं. फक्त निस्वार्थ, तिथे तुमचा कोणताही स्वार्थ नसू नये, मनोभावे तुम्ही सेवा करायची, स्वामींना काही मागायचं नाही आहे, जेणेकरून swami तुम्हाला भरभरून असं काही देतील ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल असं. तर बघा, स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त सप्ताह काळामध्ये आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण कसं करायचं, म्हणजे अगदी सोपा ग्रंथ आहे, आपल्या नित्य सेवेमधला ग्रंथ आहे, जेणेकरून आपल्याला सेवा करते वेळेस आपली लवकर सेवा होईल आणि काही ना काही सेवा आपली सप्ताह काळामध्ये आपली होईल, याच्यासाठी हा खूप सोपी सेवा आहे. तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण नाही करता आलं किंवा तुम्हाला इतर कोणती सेवा नाही करता आली, तुम्ही स्वामीचरित्र सारामृतचं पारायण तुम्ही करू शकता. तर हे पारायण कसं करायचं, म्हणजे कशा टप्प्याने करायचं किंवा कोणत्या पद्धतीने करायचं. चरित्र सारामृत आपण नित्यसेवेमध्ये आपण 3 अध्याय वाचत असतो आणि 11 माळी जप करत असतो महाराजांचा. तर तुम्ही सप्ताह काळामध्ये आता 20 तारखेला सप्ताह सुरू होतो, तर 20 ते 26 तारखेपर्यंत सप्ताह राहील. तर 20 तारखेला काय करायचं, आपण संकल्प वगैरे काही करायचं नाही, फक्त सेवा करायची आपल्याला. तर काय करायचं, तुम्ही 3 अध्याय वाचू शकता, रोजचे 3 अध्याय. म्हणजे बघा, तुमची नित्यसेवा तुमची वेगळी झाली, तुमची नित्यसेवा पण तुम्हाला करायची आहे. ह्या सेवेबरोबर तुमची नित्यसेवा तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. म्हणजे असं नाही की ही सेवा करतो किंवा करते आणि मग ती सेवा माझ्याकडून होईना, मी करत नाही, असं काही नाही. आपण नित्यसेवासुद्धा आपली कंटिन्यू, अगोदर नित्यसेवा करायची, नंतर मग इतर काही सेवा करायच्या. तर तुमच्या नित्यसेवा तुम्हाला करायचीच आहे, पण सप्ताह काळामध्ये तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करायचं, तर तुम्ही 7 दिवसामध्ये तुमचं एक पारायण पूर्ण होईल. म्हणजे रोज 3 अध्याय वाचले तुमचं एक पारायण पूर्ण होईल. म्हणजे बघा, 5-6 मिनिटाची ही सेवा आहे, तुमचं पूर्ण स्वामी चरित्र सारामृतचं एक पारायण पूर्ण होईल. ज्यांना काही सेवा करता येत नाही, ज्यांना अजिबातच वेळ नाही आहे, किंवा कोणी जॉबला जाते त्यांना जॉबमुळे वेळ भेटत नाही आहे, कोणाला घरच्या कामामुळे वेळ भेटत नाही आहे. कारण काय होतं, घरची फॅमिली जॉईंट फॅमिली असली की आपल्याला त्याच्यातून वेळ काढणंसुद्धा मुश्किल होतं. ज्याचे त्याचे प्रश्न असतात. आणि तुमची खूपच इच्छा आहे तर तुम्ही 3 अध्याय रोजचे वाचू शकता, जेणेकरून 7 दिवसात तुमचं म्हणजे स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या दिवशी तुमचं पूर्ण पारायण, एक ग्रंथाचं पारायण पूर्ण होईल. एक त्याच्यानंतर पूर्ण आता हे झाली 5-6 मिनिटाची सेवा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की नाही माझ्याकडून अजून सेवा होईल, तर तुम्ही पूर्ण ग्रंथ वाचू शकता. म्हणजे एका दिवसात एक पारायण तुम्ही स्वामी चरित्राचं करू शकता. तर एक पारायण करायला जास्तीत जास्त पाऊण तास किंवा 1 तास लागतो. तर आपण 24 तासातून 1 तास आपण स्वामींसाठी देऊच शकतो किंवा आपण तितका वेळ काढू शकतोच. 24 तासातून 1 तास, बघा 1 तास तुमचं आयुष्य बदलून टाकेल, तुमच्या आयुष्याचं पूर्ण आयुष्य तुमचं चेंज होईल. म्हणजे 1 तास सेवा केली तुम्ही, 1 तास स्वामींसाठी दिले तर तुमचं स्वामी तुमच्यासाठी बघा, तुम्ही ज्याचा तुम्ही विचार केला नसेल ते तुम्ही स्वामी तुमच्यासाठी करतात. तर 1 तास तुम्ही देऊ शकता 24 तासातून, तर तुम्ही एक पारायण पूर्ण एक दिवसात करू शकता. फक्त असं आहे की वेळ ठराविक असावी. आता आपण गुरुचरित्राचं पारायण करतो, वेळ आपली ठराविक असते.
सकाळीच आपण वाचून घेतो, त्याच्यानंतर आपण आपले रुटीन चालू करतो. तसंच करायचं. स्वामी चरित्र सारामृत जर तुम्ही पारायण करता आहात तर त्याचे पण नियम थोडेसे पाळायचे. 7 दिवस न खाता पिता स्वामी चरित्र वाचायचं. त्याच्यानंतर एकच वेळ ठेवायची. सकाळी वाचलं तर 7 दिवस सकाळीच वाचा, दुपारी जर की 7 दिवस दुपारीच करा, सायंकाळी जर की तर 7 दिवस सायंकाळच्या वेळेसच करा. तर असं हे पारायण तुम्हाला करायचं आहे. फक्त जेवण वगैरे करायचं नाही आहे. जेवण पारायण होईपर्यंत, नंतर मग तुम्ही खाऊ शकता. नियम वगैरे त्याचे काही नाही, तुम्ही काहीही खाऊ शकता. फक्त सेवा करते वेळेस इतर कोणाच्या घरचं वगैरे खायचं नाही आहे, असं काही नियम थोडाफार पाळायचा आहे तुम्हाला. तर रोज एक पारायण त्याचं वाचलं तर पूर्ण 7 दिवस तुमचे 7 पारायण होतील. बघा किती मोठी सेवा तुमची व्हायला लागली. त्याच्यानंतर तारक मंत्र 11 वेळेस घ्यायचा, 11 वेळेस तारक मंत्र घ्यायचा, 11 माळी स्वामी समर्थ जप करायचा. नित्यसेवा करून ही सेवा जर केली तर तुमची बघा 7 दिवसामध्ये तुमची किती मोठी सेवा व्हायला लागली. guruchritrparayan तुम्हाला करता नाही आली तर सेवा नाही करता आली म्हणजे केंद्रात जाऊन तुम्हाला सेवा करायची आहे, पण तुम्हाला वेळ नाही आहे, तुमचं सेवा करणं शक्य नाही आहे, तर तुम्ही घरी बसून किंवा तुम्ही ऑफिसमध्ये बसून तुमच्या जॉबच्या ठिकाणी बसून सुद्धा तुम्ही ही सेवा तुम्ही करू शकता. ग्रंथ वगैरे तुमच्याकडे समजा तुम्हाला सोबत घेणं नाही झाला किंवा तुम्हाला सोबत आता तुम्ही जॉबला जाताय, तुम्हाला तिथे ग्रंथ नाही नेता आला, माळ नाही नेता आली, तर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करून त्याच्यामध्ये पूर्ण सेवा आहेत, म्हणजे जपमाळसुद्धा आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये 11 माळी जप करू शकता. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण ग्रंथ त्याच्यामध्ये आहे, म्हणजे 21 अध्याय, ते 21 अध्याय त्याच्यामध्ये बघून तुम्ही वाचू शकता. तारक मंत्रसुद्धा आहे, तारक मंत्रासुद्धा तुम्ही सेवा करू शकता. त्याच्यात जर नसेल तर यूट्यूबला सर्च करून किंवा तुम्हाला पाठ असेल तर त्याच्या 11 वेळेस तुम्ही त्याचं सेवा करू शकता. बघा किती साध्या सोप्या सेवा आहेत, पण ह्या छोट्या छोट्या सेवासुद्धा आपल्याला खूप सारं काही असं देऊन जात असतात, आपल्या आयुष्याचं कल्याण करत असतात. स्वामींची अखंड कृपा आपल्यावर होत असते, भरभरून स्वामी असं आपल्याला काही देत असतात. त्याच्यामुळे ह्या सप्ताह काळामध्ये तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण नाही करणं शक्य तर ह्या स्वामींच्या सगळ्यात प्रभावी सेवा नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.